श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्राचे काही महत्त्वाचे नियम आणि उपाय. एक, घराच्या मुख्य दरवाजासमोर कधीही तुमचा डायनिंग टेबल ठेवू नये. डायनिंग एरिया ठरवताना ही गोष्ट लक्षात ठेवा की तो मुख्य दरवाजातून सरळ दिसू नये. दोन, उत्तर पूर्व अर्थात ईशान्य दिशेला तुळशीचे रोपटे लावा. तीन, घरातील तिजोरी किंवा पर्स जिथे तुम्ही धन साठवता ती नेहमी दक्षिण दिशेला ठेवावी. चार, घरातील कपाटे अशी ठेवा की त्यांचे दरवाजे उघडताना उत्तर दिशेला उघडावेत. पाच, जर घराचे दरवाजे जुने झाले असतील आणि उघडताना किंवा बंद करताना आवाज येत असेल तर ते अशुभ मानले जाते. त्यामुळे त्यांना वेळेवर तेल लावून दुरुस्त करत राहा. सहा, झोपताना तुमचे डोके दक्षिण दिशेला आणि पाय उत्तर दिशेला ठेवा. असे केल्याने तुमचे आरोग्य उत्तम राहील. सात, दक्षिण पूर्व दिशा अग्नीची दिशा आहे. या दिशेत हनुमानजीची मूर्ती स्थापित करू नये. जर घरात या दिशेत हनुमानजीची मूर्ती असेल तर तिला दुसऱ्या योग्य स्थळी हलवा. आठ, घराच्या उत्तर पूर्व दिशेला शक्य तितकी मोकळी जागा ठेवा. या ठिकाणी फारशी बांधकाम करू नये. नऊ, बेडरूममध्ये बेड ठेवताना ही गोष्ट लक्षात ठेवा की बेडच्या वर कोणतीही बीम नसावी. बीम खाली झोपल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते. दहा, विवाहाचे चित्र घरात योग्य ठिकाणी लावा. अकरा, कार्यक्षमता वाढवण्यासाठी झोपताना आपल्या शेजारी तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवा. यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते. बारा, पूर्व दिशेला कॅलेंडर लावल्याने जीवनात प्रगती होते, कारण पूर्व दिशा ही सूर्यदेवाची दिशा आहे, जी वर्षभर ऊर्जेचा स्रोत असते. तेरा, घराच्या सर्व कोपऱ्यात पुरेशी प्रकाश व्यवस्था असावी. दिवे आणि मेणबत्त्या लावून कोपरे उजळवा. कोणत्याही कोपऱ्यात घाण साचू देऊ नका. चौदा, कोणत्याही भिंतीवर नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी चित्रे लावू नका. हिरवाई दर्शवणारी चित्रे लाभदायक ठरतील. पंधरा, पूजाघर ईशान्य कोपऱ्यातच असावा. जर तसे न शक्य नसेल तर देवाची मूर्ती ईशान्य दिशेला तोंड करून ठेवा. सोळा, मुलांचे शयनकक्ष कधीही उत्तर पश्चिम दिशेला असू नयेत. सतरा, स्वयंपाकघर दक्षिण पूर्व दिशेला असू नये. यामुळे घरातील शांतता भंग होऊ शकते. अठरा, बाथरूम दक्षिण दिशेला बनवू नये. एकोणावीस, नैऋत्य दिशेला शयनकक्ष बांधू नये. यामुळे घरात भांडणे होण्याची शक्यता असते. वीस, घराच्या खिडक्या आणि दरवाजे पूर्व किंवा उत्तर दिशेला असावेत. एकवीस, घरातील वृद्ध व्यक्तींची छायाचित्रे कधीही पूजाघरामध्ये ठेवू नये. त्याऐवजी त्यांना दक्षिण दिशेत लावा. बावीस, जेवण झाल्यावर वापरलेली भांडे लवकरच धुवून टाका. बऱ्याच वेळेपर्यंत सिंकमध्ये ठेवणे अशुभ मानले जाते. तेवीस, घर बांधताना तीन दरवाजे एकाच रेषेत येणार नाहीत याची काळजी घ्या.
चोवीस, घराचा मुख्य दरवाजा घराच्या मध्यभागी असू नये. पंचवीस, मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. सव्वीस, रोज आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करा. सत्तावीस, घरात काटेरी किंवा दुधाळ वनस्पती लावू नका. अठ्ठावीस, घराच्या अंगणात नेहमी सुगंधी फुलांची झाडे लावा. एकोणतीस, घराच्या प्रवेशद्वारावर शुभचिन्हे जसे की स्वस्तिक किंवा ओम कुंकवाने काढा. तीस, मुख्य दरवाजाजवळ गणपती किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवू शकता. श्रोते हो, वास्तुशास्त्रानुसार घराच्या रचनेत आणि सजावटीत केलेले छोटेसे बदल देखील सकारात्मक ऊर्जा वाढवू शकतात. योग्य दि दिशानिर्देशक, स्वच्छता आणि सकारात्मक चिन्हे यांच्या माध्यमातून आपण घरात सौभाग्य, समृद्धी आणि आनंद आणू शकतो. यामुळे केवळ आर्थिक स्थितीच नाही तर मानसिक आणि शारीरिक आरोग्यही सुधारते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत आणि माहितीपूर्ण एक व्हिडिओसोबत. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.